एका विद्यार्थिनीच्या हॉस्टेलवर एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शनिवारी रात्री छप्पन वर्षीय सेवकाने अल्पवयीन मुलीसोबत गैरप्रकार केल्याचे समोर आले. या प्रकरणी आरोपीस अटक करण्यात आली आहे. ही घटना लातूर शहरातील उदगीर शहरातील एका हॉस्टेलमध्ये घडली. हॉस्टेलमध्ये आदिवासी भागातील मुली शिक्षणासाठी राहतात. या ठिकाणी त्यांची राहण्याची आणि खाण्याची सोय करण्यात आली आहे. छप्पन वर्षीय मुरली बाजीराव देशमुख हा सेवक म्हणून या हॉस्टेलमध्ये अनेक वर्षांपासून काम करत होता. तसेच अनेक विद्यार्थिनींसोबत तो अश्लील चाळे करत होता. मात्र भीतीमुळे विद्यार्थिनी तक्रार करत नव्हत्या. शनिवारी रात्री उशिरा याने एका दहावीत शिकत असणाऱ्या अल्पवयीन मुलीला तुझ्या आईचा फोन आला असं सांगून बोलावलं आणि अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे करायला सुरुवात केली. तेव्हा अल्पवयीन मुलीने या प्रकाराला जोरदार विरोध केला. तसेच ही घटना तिने शाळेतील इतर लोकांना सांगितली. तेव्हा सेवक मुरली याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांनी अटक केली.